गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझ्यावर 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला, पण ज्यांनी माझ्यावर आरोप केले मी सत्तेत त्यांच्यासोबतच बसल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. भाजप आणि राष्ट्रवादीत मोठी ठिणगी पडली. या वादात भाजपचे सर्व नेते विरुद्ध अजितदादा असा सामना रंगलाय. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना होत आहे. महापालिकेतील वर्चस्व आणि सत्तेवरून सध्या भाजप आणि राष्ट्रवादीत चांगली जुंपल्याचं दिसून येतंय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यानंतर आता आमदार महेश लांडगे यांनी तर अजितदादांवर एकेरी भाषा वापरत निशाणा साधलाय. संतापलेल्या लांडगेंनी तू आमचा कार्यक्रम करणार म्हणतो, मग आम्ही काय बांगड्या घातल्यात का असा एकेरी उल्लेख करत तुझा कार्यक्रम आमच्या लाडक्या बहिणी करतील, आमच्या नादी लागू नको अशी एकेरी भाषेत लांडगेंनी टीका केली आहे. आता डोक्यात गदा घालण्याची वेळ आली असा इशाराही महेश लांडगेंनी थेट अजित पवारांना दिला. आपले देवभाऊ शांत बसतात, पण एखाद्याला इशारा देतात, त्याला तो इशारा समजला की मग 70,000चा घोटाळा करणारे पण आपले घोटाळा काढणारे जमा होणार आहेत असंही लांडगे बोलून गेलेत. त्यामुळं दादांच्या विधानानं भाजपला मिरच्या झोंबल्याची चर्चा पुण्यात रंगली आहे.
तुम्हाला अख्ख्या Maharashtra ला माहिती आहे, मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातलं? अरे आमच्या या रणरागिणीच तुझा कार्यक्रम करतील. या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणींच्या नावावर मतदान मागताना या लाडक्या बहिणी आमच्या देवा भाऊच्या आहेत, आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, आमच्या लाडक्या बहिणी आहेत या. अरे याच कार्यक्रम करतील तुझ्या, तू बाकीच्या कार्यक्रमाच्या नादी नको लागू आमच्या.